महाराष्ट्राला नंबर 1 आणू. आणि पहिल्याच वर्षी महाराष्ट्र नंबर 1 आला, दुसऱ्याही वर्षी महाराष्ट्र नंबर 1 आला. आणि या वर्षी तर देशामध्ये जेवढी गुंतवणूक आली त्या गुंतवणुकीच्या 52% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये आली, एकट्या महाराष्ट्रामध्ये. म्हणजे देशाचे गुजरात, कर्नाटक, तमिळनाडू सगळे राज्य मिळून 48% आणि माझा एकटा महाराष्ट्र 52% आम्ही या ठिकाणी गुंतवणूक काढून दाखवली. आणि हे आकडे माझे नाही आहेत, आरबीआयने जाहीर केलेले आकडे आहेत. अरे मला अपेक्षा होती माननीय पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, माननीय नाना पटोले साहेब या ठिकाणी सांगतील, आम्हाला अभिमान वाटतो की आमचा महाराष्ट्र पुढे गेला, गुंतवणुकीत नंबर 1 झाला, देशातली सर्वाधिक गुंतवणूक या महाराष्ट्रामध्ये आली. पण हे रोज खोटंच सांगतात, हे म्हणतात गुजरातच पुढे चाललाय, गुजरातमध्येच आमच्या इंडस्ट्री चाललेल्या आहेत. बंधू भगिनींनो, मला तर गुजरात राज्याचा हेवा वाटतो, त्यांना ऍडव्हर्टिजमेंट देण्याची आवश्यकताच नाही आहे. त्यांचा भोंगा घेऊन या ठिकाणी सुप्रियाताई रोज सांगतात तेच चांगले आहेत, तेच चांगले आहेत, तेच चांगले आहेत. अरे कधीतरी म्हणा आपलं राज्य चांगलं आहे, आपलं राज्य नंबर 1 आहे, आलेलं आहे, गुंतवणूक येते आहे, या ठिकाणी इंडस्ट्री येते आहे. आमच्या पुण्यामध्ये या ठिकाणी ऑटोमोबाईल इंडस्ट्री मोठं क्लस्टर तयार झालं, संभाजीनगरला क्लस्टर तयार झालं. देशाची ऑटोमोबाईल इंडस्ट्री आणि ईव्ही सेक्टरची इन्व्हेस्टमेंट आज आमच्या महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या पुण्यामध्ये येते आहे. हे सांगतात की या ठिकाणी आमच्या इंडस्ट्री बाहेर चालल्या, म्हणून त्यांना सांगतो याच पुणे जिल्ह्यामध्ये मायक्रोसॉफ्टने त्यांचं भारतातलं सगळ्यात मोठं कॅम्पस काढणं सुरू केलं, ज्या एकाच कॅम्पसमध्ये 50,000 तरुणांना त्या ठिकाणी टप्प्या टप्प्यावर ते नोकऱ्या देणार आहेत. एवढा मोठा रोजगार एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये एक कंपनी करते आहे, कारण त्यांना विश्वास आहे की महाराष्ट्रातलं सरकार हे उद्योग प्रेमी सरकार आहे, हे उद्योगाकडनं वसुली करणारं सरकार नाही आहे, हे उद्योगांना प्रोत्साहन देणारं सरकार आहे आणि म्हणून या ठिकाणी गुंतवणूक येते आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज एकीकडे मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चाललंय, पुण्याचा रिंग रोड असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे हायवे असतील, मुंबई आणि पुणे हायवेवर होणारं काम असेल, किंवा पुण्याकडे अटल सेतूमुळे मुंबई पुणे पिंपरी चिंचवड आता जवळ आलेला आहे. एक असा कॉरिडॉर तयार होतो आहे की ज्या कॉरिडॉरमुळे पुढच्या काळामध्ये लाखो लाखो लोकांना रोजगार मिळणार आहे. आणि हे सगळं करत असताना या सगळ्या वाढत्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होते आहे, सांड पाण्याची व्यवस्था होते आहे, कचऱ्याचा निचरा चाललेला आहे. हा विचार कधीच यापूर्वी करण्यात आला नव्हता. अशा प्रकारचं काम आज आपण या ठिकाणी करतोय. महाराष्ट्रातल्या सरकारने सर्व घटकांचा विचार या ठिकाणी केला. आज आमच्या शेतकऱ्यांना आम्ही मोफत वीज देतोय, आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी 1 रुपयात पीक विमा देतोय. आमच्या शेतकऱ्यांकरता आम्ही घोषणा केली, आता पुन्हा सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, आमच्या शेतकऱ्यांना भावांतर योजना आम्ही देतो आणि त्यासोबत आमच्या युवांकरता परदेशी शिष्यवृत्तीची योजना असेल, आमच्या युवांकरता शैक्षणिक शुल्कामध्ये त्या ठिकाणी 50% फीची सवलत असेल, आमच्या युवांकरता त्या ठिकाणी मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना असेल की ज्या योजनेच्या माध्यमातून 10 लाख युवकांच्या हाताला आम्ही काम देतोय आणि त्यांचं 10,000 रुपयापर्यंतचा पगार हा राज्य सरकार देते आहे. आम्ही हा देखील निर्णय केला आहे. पुन्हा एकदा सरकार आल्यानंतर आमच्या युवांना 15 लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज आम्ही देणार आहोत आणि त्या माध्यमातून त्यांना रोजगाराची संधी आम्ही देणार आहोत. आज आपण पाहू शकतो, दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी मराठा धनगर असा एकही समाज नाही ज्या समाजाकरता आपण या ठिकाणी योजना सुरू केलेल्या नाही. सर्व समाजाला सोबत घेऊन आपली वाटचाल चाललेली आहे. बंधू भगिनींनो, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी असं सांगतात, भारताला जर विकसित भारत करायचा असेल तर या भारताची जी 50% लोकसंख्या आहे, या 50% लोकसंख्येला म्हणजे आमच्या माता भगिनींना जोपर्यंत आपण सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा केंद्रबिंदू बनवत नाही तोपर्यंत विकसित भारत तयार होऊ शकत नाही. आणि म्हणून मोदीजींनी या ठिकाणी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दिदी पर्यंत 14 योजना आणल्या, ज्यातनं महिलांना अधिकारिता दिली. लखपती दिदी योजना म्हणजे काय? मोदीजींच्या योजनेतनं रोजगार घेऊन जी महिला वर्षाला 1 लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा कमावते तिला आम्ही लखपती दिदी म्हणतो. महाराष्ट्रामध्ये 11 लाख लखपती दिदी आम्ही तयार केल्या. पुढच्या काळात 25 लाख करणार आहे, 2028 पर्यंत 50 लाख करणार आहे. महेश दादा, जशी तुम्ही 90,000 लाडक्या बहिणी या ठिकाणी तयार केल्या, माझी तुम्हाला विनंती आहे, आता तुम्हाला 25,000 लखपती दिदी या भोसरी मतदारसंघामध्ये तयार करायच्या आहेत आणि त्याकरता हा देवा भाऊ तुम्हाला मदत करायला तयार आहे. पण पुढच्या काळामध्ये माझ्या गरीब घरच्या, मध्यमवर्गीय घरच्या 25,000 माझ्या बहिणींना या ठिकाणी रोजगाराच्या माध्यमातून 1 लाख रुपयापेक्षा जास्त इन्कम झाला पाहिजे. ही योजना आपल्याला कार्यान्वित करायची आहे. आपण लेक लाडकी सारखी योजना आणली, ज्या योजनेच्या अंतर्गत घरामध्ये कन्यारत्न जन्माला आलं तर मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. मुलगी जन्माला आली 5,000 रुपये, चौथ्या वर्गात गेली 5,000 रुपये, सातव्या वर्गात गेली 7,000 रुपये, 11व्या वर्गात गेली 8,000 रुपये, 18 वर्षाची झाली 75,000 रुपये, असे 1 लाख रुपये त्या मुलीला आणि तिच्या घरच्यांना आपण देतो. घरामध्ये मुलगी आली की लक्ष्मी आल्याचं प्रत्यंतर आलं पाहिजे, म्हणून लेक लाडकी सारखी योजना आपण सुरू केली. आज आपण पाहू शकतो उच्च शिक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात खाजगीकरणातनं त्या ठिकाणी जास्तीची फी भरावी लागते. 2 लाख 4 लाख फी भरावी लागते. डॉक्टर व्हायचा आहे, इंजिनियर व्हायचा आहे, वकील व्हायचा आहे, BBA करायचा आहे, MBA करायचा आहे, MPhil करायचा आहे, वेगवेगळे कोर्सेस करायचे आहेत. मोठ्या प्रमाणात ही फी भरावी लागते. आज गरीबाच्या घरी, मध्यमवर्गीयाच्या घरी त्या ठिकाणी जर एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, आई बाप विचार करतात यातल्या एकालाच आम्ही शिकवू शकतो आणि म्हणून ते मुलीला बोलवतात आणि मुलीला सांगतात, बेटा या ठिकाणी एकाला शिकवायचे पैसे आहेत, तुझं तर लग्नच करायचं आहे, तू BA वगैरे शिक, तुझ्या भावाला आम्ही इंजिनियर बनवतो. ती मुलगी किती हुशार असली तरी पैशाअभावी शिकू शकत नाही. आम्ही निर्णय केला आणि आई वडिलांना सांगितलं, तुम्ही मुलीच्या शिक्षणाचे पैसे देऊ शकत नसाल काळजी करू नका, मुलीचे मामा मंत्रालयामध्ये बसले आहेत, मुलीच्या शिक्षणाचा खर्च हे ते करतील आणि त्या माध्यमातून आपण मुलींच्या शिक्षणाकरता 100% फी भरण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला. आता 2 लाख असो, 5 लाख असो, कितीही फी असली तरी देखील या ठिकाणी मुलींची फी ही आपण या ठिकाणी भरणार आहोत आणि निश्चितपणे मुलींना पूर्णपणे मोफत शिक्षण देणार आहोत. यासोबत आपण आमच्या महिलांना एसटीचा प्रवास हा मोफत दिला. मोफत प्रवासाची योजना आपण आणली, अर्ध्या तिकिटात प्रवासाची योजना आणली, 50% कन्सेशन दिलं. जेव्हा कन्सेशन 50% दिलं, एसटीचे अधिकारी आले, म्हणाले ही योजना करू नका. म्हटलं का करू नका? म्हणाले एसटी तोट्यात आहे, ती खड्ड्यात जाईल. आम्ही म्हटलं आम्ही मदत करू. एक दीड महिन्यापूर्वी हे अधिकारी पुन्हा आले आणि मला म्हणाले, साहेब काही झालं तरी योजना बंद करू नका. अरे म्हटलं अजब लोक आहे, कधी म्हणता सुरू करू नका, कधी म्हणता बंद करू नका. म्हणाले साहेब ही योजना सुरू झाल्यापासनं इतक्या महिलांनी एसटीत प्रवास करणं चालू केलं की तोट्यात असलेली आमची एसटी आता फायद्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे तुम्ही ही योजना बंद करू नका. आणि मग मी पण जरा माहिती काढली, मला लक्षात आलं अलीकडच्या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात, तुम्ही जरा घरीच बसा, कुठे जायचं असेल तर एसटीने मीच जाऊन येते, मला अर्धच तिकीट लागतं, तुम्ही गेले की तिकीटही दुप्पट लागतं, गेले की त्या ठिकाणी पान खर्रा तंबाखू खर्रा काय काय सवयी त्या ठिकाणी करून येता, घरचे पैसे बर्बाद करून येता, मी अर्ध्या पैशामध्ये पैसे वाचवून येते. माझ्या भगिनीच आता या ठिकाणी फिरून राहिलेल्या आहेत. आणि हे सगळं करत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण आणली. या योजनेच्या अंतर्गत आपण निर्णय केला आणि आपल्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी 1500 रुपये हे खात्यामध्ये देण्याचा निर्णय आपण केला. तर हे काँग्रेसचे लोक, हे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे लोक, हे उबाठाचे लोक, हे तर होऊ शकत नाही, हा तर जुमला आहे असं म्हणत होते. त्यांच्या नाकावर टिचून 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे भरून टाकले. पण लाडक्या बहिणींनो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, काही तुमचे सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरतायत. हे जे सावत्र भाऊ आहेत, हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे, उबाठाचे, काँग्रेसचे, हे कोर्टामध्ये गेले. यांचा अधिकृत निवडणूक प्रमुख कोर्टात गेला, म्हणाला ही योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे, ही योजना बंद करून टाका. आम्ही पण कोर्टात लढलो आणि कोर्टाने सांगितलं ही योजना चालूच राहील, ही बंद होणार नाही. आणि आता पुन्हा एकदा आपलं सरकार आल्यानंतर 1500 रुपये नाही, 2100 रुपये बहिणींच्या खात्यामध्ये येणार आहे. हे काम करणारं सरकार आहे. महेश दादा, मला माहिती आहे तुमच्या मनात चलबिचल चालली आहे की साहेब रेड झोन बद्दल काहीच बोलत नाही, रेड झोन शिवाय कसं होणार आहे. तुम्ही काळजी करू नका. या ठिकाणी रेड झोनचा प्रश्न आमच्या दादानी माझ्या मागे लागून लागून, माझे केस थोडं कमी दिसतात ना आधीपेक्षा, हे यांच्या पैसा आहे, माझ्या मागे लागून लागून खूप दूरपर्यंत नेला आहे. मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासित करतो, इतके कठीण प्रश्न आपण सोडवले, तुम्ही या ठिकाणी खात्री बाळगा, रेड झोनचा प्रश्नही सोडवू आणि ब्ल्यू लाईन रेड लाईनचा प्रश्न देखील या ठिकाणी आपण सोडवून देऊ. पण हे सगळं होत असताना या निवडणुकीच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगण्याकरता आलो आहे, या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने, या काँग्रेसने, या उबाठाने ही निवडणूक वेगळ्या मार्गाने नेलेली आहे. या ठिकाणी मतांचं ध्रुवीकरण करतात, या ठिकाणी पाय चाटण्याचं काम त्यांनी सुरू केलं आहे. आणि माझा तुम्हाला सवाल आहे, आम्ही जर या ठिकाणी लाडकी बहीण योजना दिली तर ती सगळ्यांकरता दिली. आम्ही आमच्या हिंदू बहिणींना लाडकी बहीण योजना दिली तर आमच्या मुस्लिम बहिणींना देखील दिली. मुस्लिम बहिणींना सांगितलं नाही की तुम्हाला देणार नाही. आम्ही या ठिकाणी जर आमच्या वेगवेगळ्या योजना आणल्या तर कुठल्याच आमच्या मुस्लिम समाजाच्या बंधूंना आणि बहिणींना हे सांगितलं नाही की तुम्हाला आम्ही ती देणार नाही. पण या लोकांनी आता वोट जिहादचा नारा दिलेला आहे आणि सांगितलेलं आहे, जर भारतीय जनता पक्षाला पराजित करायचं असेल तर वोट जिहाद करा. आणि त्या उलेमांनी मागण्या केल्या, त्या मागण्या 17 मागण्या या तिन्ही पक्षांनी एक पत्र दिलं आणि त्या पत्राच्या माध्यमातून या मागण्या मान्य केल्या. आणि या मागण्या इतक्या खतरनाक आहेत, मी 17 मागण्या सांगणार नाही, पण एक मागणी त्यांची मतांच्या लाचारी करता यांनी जी मान्य केली ती मागणी अशी आहे की या ठिकाणी जर आमचं सरकार आलं तर 2012 ते 2024 जेवढ्या महाराष्ट्रात दंगली झाल्या त्या दंगलीमध्ये जेवढे मुस्लिम आरोपी आहेत त्यांच्यावरच्या सगळ्या केसेस काढून घेण्यात येतील, अशा प्रकारची मागणी म्हणजे हिंदूंना दंगेखोर ठरवायचं आणि मुसलमानांवरच्या केसेस आम्ही काढून घेऊ अशा प्रकारचं लांगुल चालन यांनी सुरू केलेलं आहे. आणि आता तिथपर्यंत थांबलेले नाहीत. जरा लावा ते नोमानी काय म्हणतात, जरा लावा, यांना देखील दिसू द्या हे काय चाललंय. हे तुम्ही सगळे लोक मिळून या ठिकाणी बघा कशा प्रकारचं लांगुल.
और मैं ये बात जानता हूँ कि महाराष्ट्र में अगर वो जीत गए तो वो दस्तूर नहीं बदल पाएंगे, लेकिन मैं इस बात की तरफ भी तवज्जो दिलाना चाहता हूँ कि महाराष्ट्र के इलेक्शन ने ऐसी अहमियत हासिल कर ली है कि अगर यहाँ वो जीत गए हरियाणा की जीत के बाद, तो उसके बाद उनके हौसले बहुत बुलंद हो जाएंगे।
और फिर दिल्ली सरकार वो नए हौसलों के साथ दस्तूर की तब्दीली जैसे अपने नापाक इरादों की तकमील की तरफ आगे बढ़ेगी। और अगर महाराष्ट्र में उनको शिकस्त, उनको शिकस्त, उनको शिकस्त हो गई तो इत्तलाआत के मुताबिक दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी, दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी, बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी। तो हमारा निशाना सिर्फ महाराष्ट्र सरकार नहीं है, बल्कि मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल है, मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल है। और मैंने कल एक यूट्यूब चैनल के इंटरव्यू में ये बात भी कही कि ये कैसा वोट जिहाद है, वोट जिहाद है, वोट जिहाद है, जिसके सिपह सालार हैं, जिसके सिपह सालार हैं शरद पवार, शरद पवार, जिसके अजीम सिपाहियों में हैं, अजीम सिपाहियों में हैं उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे, राहुल गांधी, नानाजी पटोले। ये इंशाअल्लाह अगर आपके इलाके में कोई जालिम का साथ दे तो उसका बाइकाट कीजिए। मुझे मालूम है लोकसभा के इलेक्शन में आपके कुछ लोगों ने bjp का साथ दिया था। ऐसे लोगों का हुक्का पानी बंद होना चाहिए, ऐसे लोगों का सोशल बाइकाट होना चाहिए, ऐसे लोगों से सलाम दुआ बंद होनी चाहिए।
काय चाललंय? मतांच्या लांगूल चालण्याकरता या ठिकाणी वोट जिहादचे नारे दिले जातात आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला जर मत दिलं तर त्याचा सामाजिक बहिष्कार करून टाका असं सांगून या ठिकाणी हे जर लोक वोट मागत असतील, या ठिकाणी वोट जिहादच्या माध्यमातून आम्ही सरकार बदलून टाकू हे जर सांगत असतील तर तुम्हाला देखील मतांचं धर्मयुद्ध करावं लागेल, मतांचं धर्मयुद्ध करावं लागेल. यांना सांगावं लागेल, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये जर कोणी त्या ठिकाणी तलवे येण्याचं स्वप्न पाहत असेल तर तुम्हालाही मैदानात उतरावं लागेल. आणि म्हणून तुम्हाला जागा करण्याकरता आलोय, तुम्हाला सांगण्याकरता आलोय, एक रहेंगे तो सेफ रहेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. आणि म्हणून ही केवळ महेश दादा लांडगे यांची निवडणूक नाही आहे, एक महेश दादा करता मत द्यायचं नाही आहे, ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. आज जागलो नाही पुन्हा जागू शकणार नाही, आज झोपून राहिलो हे जगू देणार नाही. आणि म्हणून जागे व्हा, छत्रपतींचं नाव घ्या आणि येत्या 20 तारखेला अशा प्रकारे मतांचं धर्मयुद्ध करा की महेश दादा सहित या ठिकाणी आपलं सरकार येईल आणि यांचे इरादे याच मातीमध्ये दफन होतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम. आणि आता या ठिकाणी भाऊ सन्मान होतोय तुमचा. शरदराव बोराडे, सन्मान्य अंकुशराव बारणे, संतोषजी बारणे. एका शब्दावर विश्वास इंडिया कंपनी या ठिकाणी माननीय आमदार Devendra fadanvis साहेब यांचा, आतिशजी बारणे, संतोषराव बारणे पाटील, विजय आपल्याला विनंती आहे. या ठिकाणी संत जगद्गुरु संत श्री तुकोबारायांचा विना पगडी आणि तदनंतर या ठिकाणी प्रवेश संपन्न होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार विधानसभेचे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट सोनाली घाडगे, अदिती निंडुरे, माधुरी दाते यांचा आज जाहीररित्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. आवाज थोडासा करून घेतो. जाहीररित्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. विजयराव खोडके, उपाध्यक्ष शरदचंद्र पवार राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस आणि त्यांचे सहकारी यांचाही प्रवेश या ठिकाणी होतोय. South India Welfare Association and Federation of Jodhpur हे या ठिकाणी आदरणीय फडणवीस साहेबांना अभिनंदन देणार आहेत.